हॅलो.
हॅलो.
हा, भेटले सर, बोला त्यांना.
हॅलो.
गुरुजी, नाना बोलतोय.
नानासाहेब, अं, नमस्कार.
काय नमस्कार?
हा.
अहो, काय तुम्हाला सांगितलं ना मी मी तुम्हाला घेऊन जातो म्हणून, का तुम्ही परस्पर गेला?
हा. हो. हो सर. नाही, काय माहिती आहे का, वेळेत जाऊन पोचणं गरजेचं वाटलं आणि म्हणून मी आलो.
ऐका ना माझं, माझे मी तुम्हाला पाया पडतो तुमच्या, प्लीज उपोषण बंद करा.
अरे बाळ, अरे बाळ, ऐका माझं. मी ठरवलंय आता, मी इथे येऊन बसलेलो आहे आणि मी आता इथून हटणार नाही.
गुरुजी, माझं ऐकता का? मी कधी तुम्हाला काय मागितलं का आजपर्यंत आयुष्यात?
नाही बाळ, लक्ष देतो माझ्या, पण मला
मा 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 मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुमच्या वतीनं मी करतो, पण तुम्ही बंद करा ते.
दादा, ऐका तरी माझं बाळ, ऐकून थोडंसं घ्या. मला जमते तिथपर्यंत मी करणारच.
गुरुजी, तब्येत खालावलेली आहे, आवाजावरनं सगळं जाणवतंय मला.
काही होत नाही बाळ, काही होत नाही, काही बाळ होत नाही.
ऐकता का माझं? प्लीज, तुमच्या पाया पडतो.
तुम्ही थोडं तुम्ही तुम्ही बाळ निश्चिंत राहा. मला जेव्हा अडचण होते ना त्यावेळेला पहिला फोन तुमच्याकडे. मी कुणाचाही फोन घेत नाही, मी केवळ तुम्हाला फोन लावणार.
मला माहित आहे, माझा फोन घेत नाहीये तुम्ही.
तुम्हाला मी फोन करणार, मला अगदी जेव्हा असे होईल त्यावेळेला. हा, आणि एकदम निश्चिंत राहा तुम्ही, स्वतः आपली पहिली आपली काळजी घ्या.
प्लीज, मी तुमच्या पाया पडतो, ऐका ना माझं जरा, थांबवा ना तुम्ही.
हां. अरे बाळ, मी सांगतो ऐकून घे ना, मी चुकीचं काहीच करत नाही आहे, चुकीचं काहीच करत नाही.
अहो, मी चुकीचं म्हणतोय का? मी तुम्हाला चुकीचं म्हणतोय का? मी थांबवा म्हणतोय, तुमचं वय नाहीये.
अरे बा अरे बाळा, मला लक्ष देतं हे सगळं. केवळ भावनिक वागून चालेल का आपल्या समाजासाठी?
अहो, भावनिक नाहीये मी, मी भावनिक नाहीये.
आपण आपण आपण
मला समाजाला तुमची गरज आहे.
हा, मग समाजासाठीच करायला लागलो मी.
अहो, पण समाजाला वेगळ्या पद्धतीनं तुमची गरज आहे, उपोषणानी गरज नाहीये तुमची.
नाही नाही, बघूया ना आपण कसं आहे दा म्हणून.
दादा, मनोज दादा सुद्धा तुम्हाला सांगतायत तरी तुम्ही ऐकत नाहीये, याला काय अर्थ आहे गुरुजी?
दादा, मला सांगा, मनोज दादा स्वतःचा प्राण त्यांनी पणाला लावलाय माझ्या तिथे.
अहो, बरोबर आहे हो, ऐका माझं, तुम्ही दोघंही थोडस हे करताय, चुकीच्या पद्धतीने घेताय.
बर.
तुम्हाला समाजाची दोघांची गरज आहे हो.
हा बाळ, ठीक आहे, मी परत फोन करतो तुम्हाला. हा, परत मी फोन करतो आणि भावनिक होऊ नका. ते पहिले डोळे पुसा. अरे बाळ, तुम्ही तुमच्या ताकदीवर मी इथं आलेलो आहे, लक्षात आलं तुमच्या? हा, तुमच्या एवढा लक्षात घ्या, तुमची परवानगी घेऊनच आलो का नाही मी?
काय तुम्ही काय अवघड करायला.
हा,
नाही, माझी परवानगी नव्हती याला.
परवानगी घेऊन आलोय मी.
नाही, कुणाची परवानगी नाहीये, विनूची नाहीये, प्रियाची नाहीये, कुणाचीच नाहीये.
हा, तुम्ही आता काहीतरी सांगू नका. परवानगी घेऊन आलोय बाळ मी तुमची, लक्षात ठेवा तुम्ही. त्यामुळं
नाही, कुणाची परवानगी नाहीये तुम्हाला या गोष्टीसाठी.
बरं, बघूया काय होईल ते बघूया. तुम्ही भावनिक होऊ नका, पहिले डोळे पुसा आणि मला हसत हसत सांगा गो अहेड. हा, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे बाळ, ठेवतो मी, परत फोन करतो.
नाही नाही नाही.
Okay, right, good bye, thank you.